अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलनाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीने यंदाच्या वर्षी आनंद देशपांडे यांचा उर्दू मित्र म्हणून तर शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मुख्याध्यापक आसिफ इक्बाल तर साहित्यिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे कवी इरफान कारीगर यांना गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. हा पुरस्कार वितरण समारंभ शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता NR Beria शैक्षणिक संकुल लष्कर येथे आयोजित करण्यात आला आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते ज्येष्ठ कवी बशीर परवाज व प्राध्यापक I Mujawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे.
यंदाच्या वर्षी आनंद रघुनाथ देशपांडे यांना उर्दू दोस्त अवॉर्ड, तर शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आसिफ इक्बाल, प्राध्यापक आसिफ इक्बाल व इरफान कारीगर यांना जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. उर्दू दोस्त अवॉर्ड आम्ही गेली 12-13 वर्ष देत आहोत. अशा व्यक्तींना की ज्यांनी आपलं शिक्षण मराठी, कन्नड किंवा इंग्रजीमध्ये अन्य भाषेमध्ये केलेलं आहे, परंतु त्यांनी उर्दू अवगत केली आहे, उर्दू त्याला लिहिता वाचता येत आहे, उर्दूचे क्लासेस त्यांनी अटेंड केलेले आहेत. अशा एका मान्यवराला उर्दू दोस्त म्हणून गौरवण्यात येते.
या पत्रकार परिषदेस इक्बाल सय्यद, मोहम्मद शफी, नासिर आळंदकर आदी उपस्थित होते.